प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. भारतीय काँग्रेस कमिटीच्या अंतर्गत गाव तेथे काँग्रेस उभी करण्याचा संकल्प काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी अंगीकारला असून त्याची सुरुवात ही दिगोडे गावातून केली. गावागावात काँग्रेसला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बुधवारी या संकल्पनेचा दुसरा टप्पा म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी भेंडखळ या गावातून गाव तिथे काँग्रेस या नामफलक अनावरण सोहळ्याच्या माध्यमातून मोठ्या धूमधडाक्यात पुन्हा एकदा सुरू केला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य मिलिंद पाडगाव जोशी, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस महेंद्र ठाकूर, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, शहर अध्यक्ष प्रकाश पाटील, उरण तालुका युवक अध्यक्ष लंकेश ठाकूर, काँग्रेस पक्षाचे तालुका सरचिटणीस अश्विन कैलासथळी, महिला अध्यक्ष रेखा घरत, इंटक जिल्हा उपाध्यक्ष विनया पाटील, वैभव पाटील, नरेश कडू, साहिल पाटील, रोहित घरत, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष घनश्याम पाटील, राजेंद्र भगत, वैभव पाटील, किरण कुमार सह काँग्रेस पक्षाचे गाव अध्यक्ष तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले.